नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. झाडे वाचवा, झाडे वाचवा.
नाशकात भर थंडीत वातावरण तापलंय. प्रश्न 1825 झाडांचा आहे आणि कुंभमेळ्यात साधुग्रामसह नाशिककरांचा सुद्धा आहे. 2026 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात तपोवनात साधुग्रामसाठी नाशकातल्या वृक्षतोडीचा विषय चर्चेत आहेच. एक झाड काय एक फांदी सुद्धा तोडू देणार नाही अशी भूमिका नाशिककरांनी घेतली आहे. आणि आता तर मनपानं लपवलेलं भांड सुद्धा फुटलंय. साधुग्रामचं नाव आणि त्यात संधी साधूंचाच डाव आहे. साधूंना जागा देण्याचं नाव पुढे करत चक्क ही जागा कायमस्वरूपी प्रदर्शनाला देण्याचा घाट घातला जातोय. एक म्हणजे साधुग्रामच्या जागेवर सार्वजनिक खासगी भागीदारी म्हणजेच PPP पद्धतीनं एक प्रदर्शन केंद्र, एक बँक्वेट हॉल आणि एक रेस्टॉरंट बांधण्याची योजना म्हणजेच MIC प्रकल्प उभारण्याचा प्रयत्न आहे. दिल्लीतील प्रगती मैदानात उभारलेल्या भारत मंडपमच्या धर्तीवर एक्झिबिशन सेंटर उभारण्यासाठी हा वृक्षतोडीचा घाट घातल्याचे आरोप होत आहेत. त्यातच 14 नोव्हेंबरला याबाबत नाशिक महापालिकेनं 220 कोटींची निविदा काढली. त्यातल्या आराखड्यानुसार तपोवनातील साधुग्रामच्या जागेवर 35 एकर जागेत हे प्रदर्शन केंद्र, परिषद केंद्र होणार आहे. ही जागा 33 वर्षांसाठी एका खासगी विकासकाला दिली जाणार आहे. दर 12 वर्षातून एकदा कुंभमेळ्यात वर्षभरासाठी या जागेचा वापर होतो, तेव्हा ती जागा त्याला महापालिकेला द्यावी लागेल. उर्वरित काळात प्रदर्शनी केंद्रातून महापालिकेला उत्पन्न मिळणार आहे. म्हणजे हा सारा उद्योग पैशासाठी चाललेला असून नाव साधुग्रामचं पण काम मात्र प्रकल्पाचं. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.